So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहोत वलकुंद खणाला, म्हणजे ते करंद्यांच्यासारखे असतात ते. ज्यांना माहिती त्यांना बरोबर समजले असेल आणि ज्यांना नाही माहिती त्यांनी आपला ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला पण समजतील. सो 2-3 दिवसापासून ही प्लॅनिंग चालली माझी ब्लॉगची, का आपण ते वलकून खणाला जाऊ आणि दाखवू आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण, ज्यांना माहिती नसतील त्यांना. तर आज आम्ही चाललेलो आहेत, मी आणि चिनू दीदी, मामा आमचा छोटा आणि मम्मी. सो मी आता मामांकडे, आता आम्ही इथून निघतोय. 4:30 वाजलेत बहुतेक आणि पाऊस पण चालू आहे, तरी पण चाललो आहे आम्ही. सो चला कनेक्ट राहा. तर गाईज आता आम्ही आलेलो आहोत, चालले आहोत आम्ही त्या पटरीच्या तिकडं. इकडं आपला मामा बघा मस्त काय घेतले ती, काय पारे घेतले खोदाला. आणि आमचा अतिशय अतिशय सुंदर गाव बघा, स्वच्छ आणि सुंदर. शेता मस्त पाणी भरलंय. इकडं चिनू दीदी आहे, तिकडं मम्मी आहे आमची.
आम्ही आलो वळकुंद गोळा करायला, ती कानाला आम्ही गोळा करायला.
खानाला काय? हा, आम्ही आलो आवाज दिला गाईज. एवढ्या मागासपासून पाऊस नव्हता आणि आम्ही निघलो नंतर पाऊस आता बरं बंद झाले. आता बघू गाईज, तरी पण आवाज देतोय, बघू चला.
तो मी विकत बघ होतो फाट्यावर तुम्हाला. अरे ते आता नाही, मग यंदा आलंच नाही. येता मीच पाट्यावर बघत होतो तर नाही भेटली.
गाईज ह्यो आमचा रेल्वेचा ट्रॅक. काय काय बोलतो, काय बोलतोय?
आत्याची कंबर दुखते तरी पण तुझी आणलेस.
मग पोऱ्यासाठी आल नको का?
पोऱ्याच्या आलो.
बघ ना, आणि आमची चिनू बघा मी
मी पण विनयासाठी आलो, काय करायचं?
माझ्या का ब्लॉग मध्ये दिसायची.
ब्लॉग मध्ये
काही ब्लॉग मध्ये मी असतं तर जास्त याच्यात.
बाबा दर फेरी नुसती लोकांना माहिती पुरं पुरं येतं ब्लॉग मध्ये दिसायची.
घेऊन तुम्हाला घेतो पुढं पुढं.
जाऊ डायरेक्ट.
हा.
आपण इकडे येऊ.
हा चालेल.
आलं लक्षात?
हो.
कारण का तर इथून गेलो तर मग उलटा जाऊ आपण तिकडे.
हा.
त्यापेक्षा तिकडून आपण इकडे येऊ.
मस्त झालं ना आता, म्हणजे असं.
बाप्या बघ, तिकडे आलं.
धूळ नुसती चिकचिक.
काहीच व्ह्यू बघा आमची चिखल्याची डोंगर.
कमीच चालायला लागेल.
कमीच म्हणजे गेलो कंबर दाब आत्याची.
पायजन तर चाला लागल. कला तू दाबाले आमची.
भेटला ना तिथंच भेटते, मग इकडे यायला नाही लागत.
हा. हा चालेल. गाईज आमचा मामा आलता, मामा आलता वाटतं तेव्हा नेल्या मामानी, पण मामाच्या सोबत कोण नव्हता पिशवी धरायला ना.
दोन तीन जण आहे तिथे चालूच आहे.
मग काय आमचा मामाने भेटले ते गेले नेलं 10-12, पण काय करू झालं. पण आता बघू आम्ही तुम्हाला ती पण हा, मामाच्या हाताला चव नव्हती.
हाताला चव नव्हती.
आता आमची ह्या जर भेटल्या नशिबाने, कोणी नेल्या नसतील तर मी ती पण तुम्हाला कसे उकडता कसं काय करतात तो पूर्ण डिटेल्समध्ये.
आजी आमची कोणती सांगू.
हा. आमची आई बनवते मस्त, अशा कडू नाही होत पण असं बोलावा नाही. कडू झाले तरी सांगेन, नाही झाल्या.
तुझ्या आजच्याच कडू होईल.
हा.
तुझ्या आजच्या कडू होईल.
हे बघ मोबाईल दाखवतो बघा गाईज लगेच.
ए, मी व्हिडिओ काढतो पागल.
बघा, आर पार आम्ही चाललेलो आहोत. आत्याला सांभाळणारी भाची बघा काही.
हा? एक नमुना म्हणून.
नमुना म्हणून गाईज, सगळे लोकांनी नेलं खणून ना, आम्ही आले आता.
काय लोकांना समजत ते विण्यासाठी ठेवायचा.
आहे का नाही गाईज? नाही, आहे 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 का गाईज? बोनी झालेली आहे आमची.
दे पिशवी, दे पटकन पिशवी दे.
गाईज, बोनी झालेली आहे. इकडं बघा, इकडं मम्मी आमची एक पोता घेऊन आले आणि पहिलाच एक छोटा भेटलेला आहे गाईज.
काय एवढी मोठी पिशवी भरून निघले पाहिजे.
हा, एवढी मोठी पिशवी आणले.
टाक चल याच्यात.
अजून इथं पण आहे वाटतं. लोकांना समजायला नको मी यायची इथं ब्लॉग बनवायला ठेवावा काय विण्यासाठी. मोठे दिसले असते, चष्मा घेऊन चालले. काही दुसरा पण भेटला.
कानाला जायला चष्मा घेऊन. हा, अख्खी पिशवी भरून जायचं आपल्याला.
इथं पण आहे वाटतं. आहे का?
कसं कसं मस्त
हे बघ, ह्यो काय एका रंदा का तोच?
वलकुंद तिथं तुला करंदा कुठला?
काय कुठे?
हा, मम्मी अशी बोलते, ब्लॉग चालू आहे.
बरोबर आहे, बापसाने लावलं.
काय पण
सांग, आमच्या पप्पाच लावून गेलते इथं.
मग काही आमचा पप्पा अलिबागला गेले ना, अशी नको बोलू. म्हणे आमची मम्मी आली इकडं, तर बघू शोधावर आहे.
तिथं आपली वरती कुठेतरी बसून जा.
तोंड बघा कसं करून ठेवलंय.
काही भेटतान पण लय छोटे छोटे भेटतात. हा, काही लोकांची शेताला आवाज झाली तेव्हा आम्ही वलकुंदा शोधायला आलो.
छोटे छोटे भेटतात, त्याला वाटलं मोठे भेटतील.
काही लोकांनी नेले हो, तरी पण भेटतात. नशीब.
नशीब विण्याचे.
नशीब, ब्लॉग फ्लॉप नाही जाणार. हा, आता मी जाईल काही खाली, तिथं व्यवस्थित खोदायला भेटेल तेव्हा मी स्वतःहून खोदताना तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. असं नाही का आयता घेतो मी.
हो, दिसेल किती खोदतय.
हो घे.
तुला मोठे मोठे भेटतील गे.
हा, बघू चल. मी खोदीन तेव्हा मला मोठेच भेटतील.
बघू आपण.
काही आमच्या इकडे तर वलकून बोलतात, सगळीकडे मानतं वाटतं वलकूनच बोलतात, पण काय ठिकाणी वेगवेगळं काय काय बोलतात. पण आमच्या इकडे तर वलकूनच बोलतात. तुमच्या इकडे काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. ये देखो गाईज, आले सारखं बघा, भेटले ना. आम्हाला वाटलं आधी नाही भेटणार. गाईज, इथं काढून ठेवले आणि पिशवी आमची वरती आहे. आणि बघा किती जालकाडीमध्ये हे काढायला लागतं. काय काय? हा, ठेव. हो, बघा गाई, तिला किती ओझा झाले इतकुशांचा. गाईज, बघा किती कष्ट घ्यायला लागतात वलकुंदांच्या.
आणि मामा सांगायचा पदार्थ करा.
माझ्या ब्लॉगसाठी.
चिनू इथे करील पदार्थ. आता मी बोलतो
त्या कामात चिनू आहे.
बोलवलं येत नाही.
गाईज,
चिनू पदार्थ करायला एक नंबर आहे. ती आपल्याला मुद्दाम नाही सांगाय.
द्यायचं ना इकडे खोदतो.
हो,
गाईज, आता मी खोदणार आहे बघा फक्त किती मोठा निघतो.
बघा बघत कसा खोदतोय.
हो नाही ते घे जो का तसं जवळजवळ नाही, लांब मार जरा. ठीक आहे, तुला दाखवतो पहिल्या शिकले. असा मारून घ्यावा, असा मार, इकडून मारता लांब लांब, डायरेक्ट असं होतं जरा.
नाही जमत गाईच.
ओके,
हा, असं होतं.
हा, गुड गुड, जमते जमते.
यो बघा गाईज, कारलं मी अजून कुठं
तिथं जेवण झालं.
ओळख तू, तुला सांगितलं ना कुठं कुठं कसा असतो त्या.
सही आहे.
भेटला बाबा मोठा.
तो त्याच्या पुढे ते हो तो बघ, तो बघ, तो
कुठे यो का यो ना योच ना आहे यो काय आहे वाटतं.
तो आहे का तिथे? तेव्हा त्याच्या पुढे मोठा आहे बघ.
मोठ्याचं दाना कुठे?
हा, नीट बघ.
अच्छा, इथं मारू ना, इथं मारू.
हा तेव्हा येतो. आले तो बाय, तो बाय.
आले होते बारीक तर बारीक.
मोठ्याला कुठे भेटता? तिकडे जायला पाहिजे आपण खास करा. कुठं तुम्ही गेलते तिकडे मोठ्याला भेटता नाही.
कुठे येतो? हा गोला
तिकडे जायला पाहिजे.
निघल का?
तोच बॅना करतो आधी भेटेल का तुला माणूस?
खाली दगड आहे,
साधारण जास्त बाबू काढतो तुला बघ चांगला
छोटा आहे लय.
असं त्या पुरे मग मोठा तो.
गाईज, इकडं आम्ही अशा पिशव्या घेऊन, मामा तिकडं ती पारे घेऊन खोदतोय ना. इकडं बघा यांचं काय चाललंय. तुम्हाला आणले कशासाठी? हा फोटो काढायला आणले का?
फोटो काढायला एवढी मदत केली ना तिकडे, बघ किती.
कसली मदत, नुसते आले त्या बसून आहे तिकडं. मामा आणि खाली कुठे कुठे जातो नाही. या बघा गाईज, इकडं अर्धे काढून ठेवले, अर्धे इकडं पिशवी नाही. गाईज, यो कसला पाला आहे ग? मी आपट्याचा पाला टाकताना वाटतं उकडाला त्याच्यामध्ये कडू नाहीत असं मला वाटतं ना.
आपट्याचा आपट्याचा आपल्याला जाऊ आता घरी.
शायनिंग की दुकान देखो, शायनिंग की दुकान गाईज. आणि हे घेतलं आता आमची मम्मी कोदाला चालले, बघू.
काय पण.
दाखवतो बघ मी.
बाबा मी काम केलं मला दाखवलंच नाही.
हे एक आहे, हा.
बाबा कधी केला?
हे बघ, इथे एक आहे. तीन झाल्या.
होता बघ तो पण आहे.
तो चार.
तो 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 पण आहे ना.
तो
तो काय तो बघ, कंबार मुडीचा आहे तो.
कंबारमोडी.
काय काय नाव असतात ना?
तो ह्यो बारका आहे.
हा मग तो.
ह्यो एक तीन चार आणि ह्यो एक.
कंबरमोडी.
गाईच, मम्मीने घेतली कोदाला. बघू, लय बोलतो मम्मी.
वरकुंदा म्हणा माहिती आहे.
माहित्यान माहित्यान.
मी शेतकऱ्याचीच पोर आहे.
हो गे, शेतकऱ्याची पोरे. इतक्याला मामाने खणले असता गाईच.
मम्मीच्या आमच्या कंबर तुटलं.
काय आले झाले चालले.
आहे का
त्याच्यामुळे मला दिसतात काय कमी.
बाबा?
मी म्हणा तेच बोलत, चष्मा आणले असता बरं आले असता.
बाबा एक खोदला.
हो माझा.
काय बोलते एकटीच?
या पोऱ्याला बरं माझ्या टिंगल वाटतं.
टिंगल.
मम्मी वरकुंदा खणायची नाही.
तुम्ही पण खणू शकते, समजलं?
हम्म.
बोला.
मी पण खणू शकते हो.
हम्म.
असं आहे. दोन खंदी ना गाईच.
मग दोन जशी काय 2 लाख खणली आम्ही वर पिशवीभर खणली त्याची काय म्हणजे काहीच मी नाही खणली, मी खणली एक दोन, बाकी सगळे आमच्या मामानेच खणली.
दुसऱ्यांना शिकवतोय.
ओय, पिशवी व्हायला होतं ना.
एकदम छोटे छोटे आहे.
थांब.
छोट छोट आणि फक्त बसायला झाले काहीच.
बघायला लागायचं.
मग काय कर, मी पण करणार आहे काही, बघा तुझ्या काही.
पण तरी पण
मम्मी शोधतोय इकडे. मामाची आमच्या हलना बघा काहीच. सगळे आंघोळ झाले, घामा नाक्का माखले.
केलं आहेत गाईच.
खरं कष्ट आमच्या काकाही घेतलेत.
हा, आणि मजा घ्यायला आली ही फक्त.
हो, मजा घ्यायला.
मम्मी जाशील खाली. नुसती फेकते गाईज. त्यावरच काम येतं.
बघून थोड्या चार पाच आणि ते खण बघू किती घालते.
बघू किती खणतय.
कोचक त्याला.
दिसले का नाही काय माहिती.
डायरेक्ट ह्या कोचकशील साईडनी जरा फास्ट करा मग डायरेक्ट आपला मधील झालतो बघ कसं झालं बघ ते विना दुसरं काम आहे.
का वचशील जरा नीट. भेटला का? कुठलं?
तू त्या यांच्या जाल का?
डायरेक्ट ताना.
नको जाऊ दे, बोरी बिरीचे आहे.
थांब.
तो तोडतो ताना नको वरूस.
ताना नाही घ्यायचा आपल्याला.
हा घे.
चालू दे, टाक.
भेटला बघा काही.
गावाकडच्या पोरी अशा असतात गाईच.
हा, असायलाच पाहिजे, प्रत्येक मुलीला समजलं पाहिजे.
ठेव ना तुम्ही, ठेवू शकते राहू दे.
काय?
वळकुंद कशाला म्हणतात, करंद कशाला म्हणतात.
हो हो घे. आज ना आली तर काम करायला बघ कसली.
गावठी लोकांना गावठी.
कुठे आहे रे? अजून एक थांब आहे वाटतं तिथे.
हे पुरेच आहे ना जागच. दिसला का नाही?
तुला चष्मा लागेल का?
कमाल झाली बा.
गाईच बघा, इथं जागाच दोन आहे तरी पण.
तर दाखवून दोन आहे जागच.
थांबा, दिसला दिसला.
दिसला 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 गाईच, दिसता गाईच दिसला.
दिसला दिसला. इथं पण इथं. चिनू, हे बघ इथं पण दोन आहे ना का नंतर?
हा.
हे बघ इथं आहे ना जाग.
गाईच एक खोदतानी नामोनिशानी झाली तिला.
चालला ना.
नाजूक कंबर.
जागा घेणे आहे बघ, दोन हे बघ. नसतं
बाबा कसली गाणी बोलतो आमची मम्मी.
बाबा, तुझं गाणं काय?
जो एक दोन ताराच्या जास्ती आहे.
हा.
काय गाईच, माझ्या पोऱ्याला कमेंट करा.
हे बघ तीन समजलं का?
काय बोलतात जसं कमेंट करा,
तुला जास्ती चालतं बघ, खाली पण आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, खूप सारा शेअर करा.
लाईक करा,
मेन म्हणजे तर सबस्क्राईब ज्यांनी केला नसेल त्यांनी करा, प्लस जाम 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 शेअर करा गाईज आपला ब्लॉग.
शेअर करा.
असं करायचं ना?
आता काय करा माहिती आहे? त्या खालून डायरेक्ट उचल.
कष्ट करून घ्या.
बाबा एक करायला बघ ना, एक करायला दिल्यावर कष्ट घ्यायला भाषण देतो 4 मिनिटाचं.
कष्ट करायला लाग.
हे बघ कसलं
बाबा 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 लगे खुशी बघ, खुशी बघ.
हल्लीच्या पोरी पण जाताना का वळकुंदा करणार इकडे कॅच.
ते मोठा.
बाबा कसली खुशी बघा गाईज.
अरे भेटला का?
अजून
अजून काय थांब इथं.
हे पुढं पण एक आहे बघ.
बघा गाईज, मलाच मोठे मोठे भेटलं.
हो तोरशील नीट खण जरा.
ते चुकून राहिलेलं असतील तुमचे.
अरे नाही, आता माणशी निघलं.
हा का?
पाक्षीचे बोलतात गाईज ना.
पाक्षीचं बोलतात ना.
घे. किती काढलं बघा.
हा
बघा गाईस, तिने किती काढलं.
ना बोलताना कामा नाही करीत. काय बोलायचं गाईज, कामा केलं असं असतो.
ती गा दाखवल्या ती मामाने तवा हिला खोत गाईज.
कसली कॅच घेतो आमच्या आत्या.
मग मम्मी काय बोलली मागाशी,
क्रिकेट मध्ये पाहिजे असेल नाही, प्लेअर पाहिजे असेल तर आमच्या आत्याला बोलवा.
नवरा माझा बॉलर होता.
म्हणून आमच्या मम्मीला कॅची घ्यायला शिकवलं वाटतं.
हा, बॉलिंग मध्ये चांगलं काम करेल.
बस झाला, संपल्या तिथल्या.
थांब अजून आहे ना किती इथे.
तो वरती पण आहे ना चिनू इथं कवतशी
कवचू नको.
चल इथं काम झालं नशीब.
येवा यो पण आहे.
बरं
मग दुसरीकडे जायला लागा, इथंच भेटलं.
जाल नाही लागला उलट फिरायला. चल इथं साला म्हणतो तुला आणला आम्ही पाठी नाही रोहिण्या.
नाही
मग
अगं इथे आहे ना दगड आहेत खूप.
नाही, कधी जरी मी असो नसो या असं झालं ना.
चला.
नाही तिला
बघ ना जरा थोडा द्वारा नको बेकाला.
जीव पण नाही झाला तिला. नाही येऊ.
इथं ये आता थोडासा. ती सफेद पिशवी दिसत ते.
थोडं कष्ट घे, कष्ट केल्याने काय भेटत नाही माहिती ना.
पण इथं कुईल्या बिल्या
अरे आटाक ना.
हात कसं टाकणार वेडे.
तू सांगते हिला मी पेटतो तरी ऐकली नाही.
काय हलकट आहेस.
भेटलं काय व्हिडिओ काढतोय, फेकली तर फेकली ना. या बाई इथं पण आहे.
मग येते आता, आता तुझा आपल्या खाली.
घे चल पिशवी नाही घेऊन ये.
गाईज आमची चिनू इथे लय बोलत होती का मीनीच मोठं कणलंय, मीनीच मोठं कणल्यान, आणि आहे तर एकदम आलशी पोर. आता व्हिडिओ चालू केला, मम्मीच्या हातात ना पाला घेतले आणि आता मामानी बघू का, बघू मामा कुठे आहे मोठा कणले.
त्यांना काहीच तुम्हाला दिसते किती पट्टी गेलेत ते.
हे बघा गाईज, मामानी बघा आमच्या किती मोठं कण, सगळे मोठं कणून आणले.
अरे सगळ्यांचा मोठा एकच आले याचा फायदा आला.
<laughs> तेव्हा नुसता पाला धरायला लागायची.
आल्याचा फायदा आला.
हे बघ पिशवी इकडे माझ्या काही पिशवी वाजा हिची निधी नुसती
कुठे
तुम्ही चांगलं का नुसती व्हिडिओ साठी हो गाईज.
आलशी.
मी बोललो मी घेतोय तर
काय नाही
हे दोन कापलं तरी होईल ना
नको बोलतो, मलाच पाहिजे.
काय दोन कापल्या तरी काम होईल ना.
जास्त ना. बघू चला, असं भेटलं का बघू चल.
चलो जाते हे अगले अगले लोकेशन पे. चलो.
विनी आकाशाला लावू माझा ना व्हिडिओ साठी घेतोय, दे ना माझ्याकडं.
अय सगळ्या पब्लिकला माहिती, मी मगाचपासून पिशवी मीनीच घेतले.
नुसता पेंगू सारखं चालतंय.
आता आम्ही चालले काही.
फोटो तो मागताय ना.
उठशील तू आता नाही तुझ्या कधी जरासा
चलो अगले मिशन स्टार्ट करते.
<laughs> गाईज अजून पाहिजेत म्हणजे नक्कीच त्याला बाजारात जायचे दुकान टाकायला.
काही घरी नसतील मी अशी कधी कामं केली सांगले ब्लॉग.
खायची तर करायलाच पाहिजेत ना, स्वतःला खायची तर.
हा खायची तर ठीक आहे, प्लस ब्लॉग साठी करते सगळा मी.
हा मग
घे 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 घे.
बघा गाईज तुमच्यासाठी हो म्हणजे.
हा.
हे घे चपला घे.
सो जास्तीत जास्त सपोर्ट करा या व्लॉगला.
चपला घे.
चला या या वलकून गाईच
आलोच.
बघ ना.
सगळा मापले गाईच.
हे बघा गाईज.
वाटते ना आम्ही वलकुंदा खाणार आलते बघा. मामा तर वाटतेच कारण की मामाने जास्त खाल्ले आणि गेलं तर जायचं तरी.
हो सगळ्यात जास्त कष्ट आमच्या काकाही घेतले.
हा मी पण घेतले, माझा पण घे थोडासा.
विनयाने तर काहीच नाही, नुसतं नाव सांगायला, बाकी काही नाही. बघा इकडे बघा मस्त आहे की जुगाड, जड लागतंय ना म्हणून.
बघा गाईच इकडे बघा गाईच. बघा तुम्ही याच्या वर्षीनच समजा किती त्यांनी कष्ट घेतले.
हो विन्या.
एवढं सा काका तर बघ.
हा आणि ती आमच्या मामांची शेतं बघा गाईच. आणि अजून ती तिकडची डोंगर दिसत ना तिकडची सगळी मामांची आमच्या.
नाही दाखव काय मामी नाही तिथं.
हा हाय एक कोपरा विकला ना शेट हो शेट गाईज असा डायलॉग आहे हो.
हो हो 100%.
तिला खांद्यावर मार आणि सुट तू पण.
पडला गाईज बघा. शी तो कॅच करायला पाहिजे होता, मी
एवढा मोठा पुऱ्या पारला.
गाईज पडलो नाही मी.
पडलेला कॅच करायला पाहिजे होता पण नाही केला मी. बघा खोटा बोलला ना म्हणून यो आता परत पडला असता.
काय आहे?
चप्पल जर चिकट झाली असेल तर धुवून घ्या, धुवून सटकाची नाही.
चप्पल धुवून घ्या माझ्यासारखं हाल
हो तेच करतो होता. चल
बाबा.
नाही काय नाही करत त्यांनी, सगळे चिकट झाली
काय पण धू मग चांगलं.
ते त्यांनी स्वच्छ धुतली ना, पाय धुवून चांगलं तू चिकट नाही.
परत चिकट होते
विनया माझी पण धू.
नाही.
अ माझी पण, माझी पण धुवून दे.
काय माझीच मी कशी पडलो
काय माहिती काय
मोबाईल बघू बघून मेंटल झालाय.
बघा आमच्या आत्या काय बोलतोय, मोबाईल बघून मेंटल झालाय. कधीपासून समजावतो ना काका असं धू तसं धू, तरी याला धुता नाही येत.
मग आता इकडूनच चल, इकडून चिखल परत चिखल आहे, इकडून चल आता.
घे चल आता डोक्यावर घे चल.
चलो
चलो इथं खंदाड्या मारू.
हे चप्पलच तशी आहे.
काय कांदाडे मारो उचलू का? नको ना.
नको मी काही जिमला जातो ना.
जिमला जातोय तो.
हा मग आता जायचपर्यंत बघ कशी होईल.
अगो बोय बोय जिमला जाताना पोऱ्या.
चला बाबा पुढे चला.
काय नाही नको.
देऊ का माझी?
ती सरत कशी विण्या चप्पल तुझी?
अरे चिकट झाले.
चिकट झाली त्याची, चिकट नाही तरी पायत नाही तर धुई बरोबर.
तुझं पाय चिकट आहे विण्या, चप्पल नाही चिकट.
हा
आता आम्ही कसे धुतले मग आमच्याकडे सरकत.
चप्पल पण नाही धुई तू.
नाही तर काय.
माझे बघ बुटं सरतान का.
<laughs> आमच्या काकांचं गणबुट आहे. फायनली आम्ही घरी आलो आहोत. विण्याची चांगलीच हाऊस झाली.
काय नाही, मला काय नाही यावर त्याचं बिलकुल काय वाटत नाही. असं पन्ना बिन्नास गोणी वाटतो मी.
अ हो हो, नक्की का?
50-50 किलोच्या.
कुठं झालं काय कुठं परत नाही म्हणतो वरकुंद्याला जाणार.
काहीच खूप मेहनत नाही येणार मी लाच ब्लॉगसाठी आलो.
हाऊस होती.
पेटली.
पिटली.
हाऊस पेटली आणि ग्लाईज ग्लाईज बोलता पण नाही. ग्लाईज हाऊस होती ती पेटलेली आणि आपला ब्लॉग मी इथे सेंड करतोय. आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोण चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय गाईज. आता तो पुढचा नेक्स्ट ब्लॉग टाकणार आहे मी, या कशा शिजवतात त्या.
त्या.